Gauri supreme किचनमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण एक नाविन्यपूर्ण रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे गाजरापासून रसमलाई कशी बनवायची. एकदम हेल्दी आणि उन्हाळा स्पेशल असणारी ही रेसिपी शेवटपर्यंत पाहायला बिलकुल विसरू नका. सर्वप्रथम रसमलाईसाठी लागणारी बासुंदी कशी बनवायची ते पाहूया. यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध मी एका पसरट कढईमध्ये तापायला ठेवलेले आहे. दूध तापतंय तोपर्यंत पुढच्या तयारीला लागूया. मी गाजर घेतलेले आहेत अर्धा किलो. आता यापासून आपल्याला रसमलाईसाठी लागणारे गोळे जे आहेत ते तयार करायचे आहेत आणि बासुंदी बनवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करून घ्यायचा आहे. सर्व गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पहिल्यांदा हे सर्व गाजर मी छिलून घेतलेले आहेत. आता बारीक किसणीने किसून घेतलेले आहे. किसून झाल्यानंतर एवढा त्याचा किस निघालेला आहे. आता एक छोटं मिक्सरचं भांडं मी घेत आहे. यामध्ये अंदाजेच एका गाजराचा किस मी घेत आहे आणि आता दुसऱ्या एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये उरलेला सर्व किस काढून घेते आणि याची आपल्याला बारीक पेस्ट लागणार आहे. पण पेस्ट बनवण्यासाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स वापरायचे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण गाजराचा किस घेतलेला आहे त्यामध्ये 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर मी घेत आहे आणि याबरोबरच बारीक पेस्ट होण्यासाठी 1 कप दूधसुद्धा घेत आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक फाईन पेस्ट होईल अशा प्रकारे हे सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत दुधाला पण उकळी आलेली आहे बघा आणि दूध फक्त आपल्याला 5 ते 10 मिनिटंच आटवायचं आहे. आटलेल्या दुधामध्ये आता मिक्सरमध्ये बारीक वाटलेली जी पेस्ट आहे ती हळूहळू घालायची आहे आणि दुसऱ्या हाताने सारखे सारखे हलवत राहायचं आहे, म्हणजे मिश्रणाच्या गाठी तयार होत नाही. कमीत कमी 10 ते 15 मिनटं हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जी गाजराची पेस्ट टाकलेली आहे ती व्यवस्थितरित्या शिजली जाईल आणि अगदी मऊसर अशी बासुंदी आपली तयार होईल. यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे, त्यामुळे जास्त वेळ आटवायची गरज नाही. आता साखर घालूया, फक्त एकच वाटी. साखर घातल्यानंतर सुद्धा हे मिश्रण फक्त 5च मिनटं आटवू द्यायचं आहे. यामध्ये फ्लेवर येण्यासाठी मी विलायची पावडरचा वापर करत आहे. फक्त पाव टेबलस्पून विलायची पावडर घालत आहे. त्यानंतर गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. ही बासुंदी नॉर्मल टेम्परेचरवरती आल्यानंतर फ्रीजमध्ये 3 तास सेट करण्यासाठी ठेवायची आहे. आता रसमलाईचे गोळे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जो गाजराचा किस मी काढून घेतलेला आहे त्यामध्ये अजून काही गोष्टी ॲड करायच्या आहेत. मिल्क पावडर 4 ते 5 टेबलस्पून आणि दूध 2 कप घालून हे सर्व मिश्रण अगदी बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. सॉफ्ट पेस्ट झाल्यानंतर याचा लूक कसा येतो ते पण मी तुम्हाला दाखवते. साधारण अशा प्रकारे टेक्स्चर आलं पाहिजे. आता एक पसरट कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून साजूक तूप घालते.
तूप पूर्णपणे मेल्ट झालं की यामध्ये बारीक रवा 150 ग्रॅम म्हणजे एक मोठी वाटी जी असते तेवढा मी रवा घेतलेला आहे. तो लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅसची फ्लेम ही लो असली पाहिजे, कारण की रवा जर का थोडासा जरी काळसर झाला तर रसमलाईच्या गोळ्यांचं लूक आहे तो अगदी खराब होतो. त्याच्यामुळे थोडासा पेशन्स ठेवून लो फ्लेमवरतीच आपल्याला रवा फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा यामध्ये वेळ जातो पण रिझल्ट मात्र अगदी परफेक्ट येतो. साधारण असा रंग येईपर्यंत रवा फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मिक्सरमध्ये वाटलेली जी बारीक पेस्ट आहे ती सर्व घालायची आहे आणि गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची आहे. सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते. यामध्ये साखर घालायची आहे फक्त 1 कप. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. साखरेमुळे या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं. पूर्ण घट्टसर गोळा होईपर्यंत आता हे फ्राय करून घ्यायचं आहे. साधारण 10 मिनिटातच अशा प्रकारे घट्टसर गोळा तयार होतो. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण गार होण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्णपणे गार झाल्यानंतर याचे गोळे तयार करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मिश्रण पूर्णतः गार होणे फार गरजेचे आहे, अन्यथा गोळे करताना हाताला हे मिश्रण चिटकलं जाईल. आता मी गोळे करायला सुरुवात करते. थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि मीडियम साईजचे गोळे आपल्याला तयार करायचे आहेत. आणि बघताय अगदी सहजरित्या हा गोळा वळला जातोय, याला चीरसुद्धा जात नाही आहे, कारण की आपली मिश्रणाची कन्सिस्टन्सी जी आहे ती अगदी परफेक्ट आहे. सर्व गोळे मी पहिल्यांदा तयार करून घेते. रसमलाईचे गोळे तयार होईपर्यंत बासुंदीसुद्धा थंडगार झालेली आहे, तीसुद्धा मी आता फ्रीजमधून बाहेर काढून घेते. मिश्रण पूर्णपणे गार होऊ दिले होते, त्यामुळे एकसारखे गोळे तयार करता आलेले आहे आणि लूक बघताय अगदी मस्त आलेला आहे आणि कलरसुद्धा या गोळ्यांना खूप छान आलेला आहे. बासुंदी फ्रीजमधून काढून घेतलेली आहे. थंडगार बासुंदी आपली तयार आहे. आता तिचीसुद्धा कन्सिस्टन्सी दाखवते, म्हणजे बासुंदी किती परफेक्टली तयार झालेली आहे याचा तुम्हाला अंदाज येईल. गाजरामुळे बासुंदीमध्ये छान रॅडिश कलर उतरलेला आहे. अगदी थिक आणि दाटसर अशी बासुंदी तयार झालेली आहे बघा. या बासुंदीला थोडासा शाही लूक देऊया. त्यासाठी बासुंदीमध्ये 2 टेबलस्पून बदामाचे काप घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. याबरोबर अजून एक ड्रायफ्रूटची मी निवड केलेली आहे, ती म्हणजे भाजलेल्या पिस्त्यांचे काप. पिस्ते मुद्दामूनच भाजून घेतलेले आहेत. भाजलेल्या पिस्त्यामुळे या बासुंदीला क्रंचीनेस येतो आणि अशी बासुंदी रसमलाईबरोबर खाताना खूप छान लागते. सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित बासुंदीमध्ये मिक्स करून घेते आणि आता रसमलाई सर्व करायला सुरुवात करते. त्यासाठी 2 प्लेट घेतलेले आहे. या प्लेटमध्ये 4 ते 5 रसमलाईचे गोळे ठेवायचे आहेत. हे गोळेसुद्धा काही वेळ फ्रीजमध्ये थंड होऊ दिले तरीसुद्धा चालतील, अन्यथा तसेच घेतले तरीसुद्धा चालतील.
आता यावरती तयार केलेली गाजराची बासुंदी घालते. रसमलाई सर्व करताना तयार केलेली बासुंदी ही गारच असलेली पाहिजे, म्हणजे रसमलाईचा खरा आनंद आपल्याला लुटता येतो. यावर गार्निशिंगसाठी थोडेसे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप वापरणार आहे, त्यामुळे रसमलाईचा लुकसुद्धा अगदी बेटर येतो. तयार आहे आपली स्वादिष्ट आणि थंडगार गाजराची रसमलाई. तुमच्यासाठी हा व्हिडिओ अर्थातच नवीन असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरायचा नाही आहे. आणि यामध्ये मी गाजराची रसमलाई बनवण्यासाठी कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स आणि किती प्रमाणात वापरलेले आहेत ते सुद्धा मी दिलेले आहे. त्यामुळे तेवढे साहित्य वापरून तुम्ही घरच्या घरी अशी स्वादिष्ट गाजराची रसमलाई नक्की बनवू शकता. चला तर मग माझ्या या नवीन रेसिपीला लवकरात लवकर लाईक करा. सर्व करताना रसमलाईवरती मी थोडीशी दुधाची फेटलेली साय घालणार आहे. दुधाची साय तुमच्यासाठी ऑप्शनल असणार आहे, त्यामुळे स्किप केली तरीसुद्धा चालेल. ही नवीन रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. लवकरच भेटूया एका छानशा नव्या रेसिपीसोबत.